महाराष्ट्रात मानाचा तिसरा तिसरा मान असलेली संत एकनाथांची पालखी जी आहे तर आज पंढरपूरकडे रवाना प्रस्थान होते. मी सध्या पैठणच्या संत एकनाथ महाराजांच्या मंदिरात आहे आणि या ठिकाणी ही जी पालखी आहे ती पोहोचलेली आहे. यात नाथांच्या पादुका आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यासाठी हे दर्शन घेण्यासाठी जे आहे तर मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी पाहायला मिळतात. दरवर्षी पंढरपूरला जाणाऱ्या या पालखीमध्ये तीस ते पस्तीस हजार जे आहे तर महिला पुरुष वारकरी जे आहे तर सहभागी होतात. आज संध्याकाळी सात वाजता ही पालखी जी आहे तर प्रस्थान करेल. तब्बल एकोणावीस दिवसांचा मुक्काम करत म्हणजेच वीसव्या दिवशी म्हणजेच पाच जुलैला ही पालखी जी आहे तर पंढरपूरला पोहोचेल आणि ज्या पंढरपूरला सगळ्या पालख्या पोहोचतात त्यात संत एकनाथ महाराजांच्या पालखीला तिसरं स्थान आहे. ही पालखी कशी सगळी हे प्रवास असतात थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. किती वाजता निघेल पालखी?
पालखी सहाच्या पुढे निघेल.
बरं, काय सगळा इतिहास आहे? अनेक वर्षांपासून पालखी जी आहे तर पंढरपूरकडे जाते, हजारो भाविक असतील, वारकरी सहभागी होतात.
वारकऱ्यांची यांच्याबद्दलची आस्था आहे नाथ महाराजांबद्दलची ही दरवर्षी वाढतीच आणि गेल्या चारशे वर्षाचा हा इतिहास. नाथ महाराजांची पालखी ही इथून निघते आणि दरवर्षी हजारोच्या संख्येने लोक त्यात सहभागी होतात. श्रद्धेने आणि खूप त्यांच्या आत्मीयतेने सगळे लोक पायी चालतात आणि वीस दिवसानंतर पालखी पंढरपूरला पोहोचते.
बरं, बराच खडतर प्रवास असतो, अनेकदा डोंगरातून जावा लागतो, मात्र तरी वारकरी मोठ्या भक्तिभावाने या सगळ्या वार पालखी सहभागी होतात.
त्यांना पंढरीची आस लागलेली असते. वर्षभरापासून ते त्या याची वाट पाहत असतात की पंढरीला केव्हा पोहोचेल नाथ महाराजांच्या सोबत. आणि म्हणून खडतर जरी मार्ग असला तरी त्या पंढरीची आस लागल्यामुळे ते त्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने चालत राहतात. खरं तर शासनाने काही काही ठिकाणी मार्ग थोडा खडतर आहे, त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. हे शासनाकडे वेळोवेळी महाराजांच्या थ्रू त्यांना मागणी केलेली आहे. पण आता ते होईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. दोन तीन ठिकाणी थोडंसं खडतर मार्ग आहे.
संत एकनाथ भानुदास या सगळ्या गजर करत ही सगळी दिंडी जी आहे तर वीस दिवसांचा प्रवास करत पंढरपूरला पोहोचेल. मात्र दरवर्षी या दिंडीमध्ये सहभागी होणारे वारकरी असतील, भाविक आहेत, यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि यंदाही तीस ते पस्तीस हजार वारकरी या दिंडीत सहभागी होणार आहेत. कपिल जाधव सह Mohsin Shaikh, N D T V, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.